नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
मुस्लिम बांधवांच्या पवित्र अशा रमजान ईदच्या सामूहिक नमाज पठणातून शांतता आणि बंधुता ही शिकवण देत मुस्लिम बांधवांनी रमजान ईद हा सण उत्साहानं आणि भक्तिभावाच्या वातावरणात आज दिवसभर साजरा केला. मागील महिनाभरापासून मुस्लिम बांधवांनी रोजा अर्थात उपवास केले. या काळात ईश्वराची प्रार्थना आणि इतर कार्यक्रम घेण्यात आले. या सर्व कार्यक्रमाची सांगता रमजान ईदने झाली. परभणी शहरातील जिंतूर रोड परिसरात असलेल्या ईदगाह मैदान या ठिकाणी रविवारपासूनच महापालिकेच्या वतीनं मोठ्या प्रमाणात होणाऱ्या नमाज पठणासाठी चोख व्यवस्था करण्यात आली होती. सोमवारी सकाळी मुस्लिम बांधवांनी हजारोच्या संख्येनं या ठिकाणी जमा होत सामूहिक नमाज अदा केली. यावेळी मुस्लिम समाजातील ज्येष्ठ नागरिक, युवा तसेच बच्चे कंपनींनी ईश्वराची प्रार्थना केली आणि सर्वधर्म समभावाची शिकवण देऊन आपले परभणी शहराचे वेगळेपण दाखवून दिले. खासदार संजय जाधव, आमदार राहुल पाटील, माजी खासदार तुकाराम रंगे पाटील, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख डॉक्टर विवेक नावंदर, माजी महापौर भगवान वाघमारे, जिल्हा काँग्रेस कमिटी शहर जिल्हाध्यक्ष नदीम इनामदार, अतिकुर रेहमान, सामाजिक कार्यकर्ते आझमत खान, त्याचप्रमाणे जिल्हा प्रशासनाच्या वतीनं जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, महानगरपालिका आयुक्त धैर्यशील जाधव या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या. दिवसभर शहरामध्ये रमजान ईदच्या निमित्तानं मुस्लिम बांधवांनी आपल्या हिंदू बांधवांना घरी बोलावून शिरखुर्मा देऊन हा सण साजरा केला. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या परभणी विभागात बी एस सहा मानांकाच्या अत्याधुनिक पाच नव्या एस टी बसेसचा समावेश करण्यात आला आहे. या बसेसचा लोकार्पण आज परभणी बसस्थानक या ठिकाणी परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमास विभागीय वाहतूक अधिकारी संदीप कुमार साळुंके, आगार व्यवस्थापक दत्तात्रय काळम, सुरक्षा आणि दक्षता अधिकारी जोगदंड, यंत्र अभियंता मंगेश कांबळे आणि विभाग नियंत्रक सचिन डफले, शिवसेनेचे आनंद भरोसे, भास्कर लंगोटे यावेळी उपस्थित होते. पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांनी प्रवाशांना या सेवेसाठी शुभेच्छा देत नवीन बसेसच्या माध्यमातून प्रवाशांना अधिक सुरक्षित, आरामदायक प्रवास करता येणार आहे असं सांगितलं.
परभणी विभागाअंतर्गत परभणी, जिंतूर, पाथरी, गंगाखेड, वसमत, कळमनुरी आणि हिंगोली आगारासाठी एकूण सत्तर बी एस सहा बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यापैकी परभणी आणि हिंगोली आगारासाठी प्रत्येकी पाच बसेस प्राप्त झाल्या असून उर्वरित बसेस लवकरच दाखल होणार असल्याची माहिती विभागीय वाहतूक अधिकारी यांनी दिली. नवीन बी एस सहा मानक बससेवा अधिक सुरक्षित, आरामदायक आणि पर्यावरणपूरक प्रवासाचा अनुभव देण्याच्या दृष्टीने सुरू करण्यात आली आहे. या आधुनिक बसमधील तंत्रज्ञानामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुखद होणार आहे, असंही बोर्डीकर यांनी सांगितलं. महाराष्ट्र विधानमंडळाच्या ओबीसी समितीवर विधानमंडळाने आमदार राजेश विटेकर यांची नियुक्ती केली आहे. इतर मागासवर्गीय कल्याण समिती ही इतर मागासवर्गीय समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रभावी उपाययोजना करणे आणि त्या अंमलात आणण्यासाठी शिफारसी करते. त्याचबरोबर राज्य सरकारद्वारे ओबीसी समाजासाठी राबवल्या जाणाऱ्या विविध कल्याणकारी योजनांचा आढावा घेणे, योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी प्रशासनाला सूचना देणे आदी कामे समितीमार्फत करण्यात येतात. या समितीसोबतच विधानभवनाच्या ग्रंथालय समितीवरही आमदार राजेश विटेकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थी आणि शिक्षकांना सन्मानित करण्याच्या उद्देशाने जिल्हास्तरीय उत्कृष्ट शिक्षक आणि गुणवंत विद्यार्थी पुरस्कार सोहळा शनिवारी पार पडला. बेलेश्वर मंदिर परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्यात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी नतिशा माथुर यांच्या हस्ते पूर्णा तालुक्यातील रोहित प्रमोदकुमार राऊत याला सन्मानित करण्यात आलं. इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेत रोहित हा पूर्णा तालुक्यातून प्रथम आला आहे. या कार्यक्रमास प्राचार्य डॉक्टर विकास सलगर, शिक्षणाधिकारी आशा गरुड, शिक्षणाधिकारी सुनील पोलास, संजय ससाने आदी मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. वसमत तालुक्यातील श्री सिद्धेश्वर संस्थान हट्टा या ठिकाणी दोन ते आठ एप्रिल दोन हजार पंचवीस या काळात संगीतमय श्री शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. आचार्य सत्यनारायणजी व्यास यांच्या ओजस्वी वाणीतून ही कथा होणार आहे. ही कथा संगीतमय असल्यामुळे कथेची वेळ सायंकाळी सात ते रात्री दहा अशी ठेवण्यात आली आहे. बुधवार दिनांक नऊ एप्रिल रोजी सकाळी दहा ते दुपारी दोन या वेळेत हरिभक्त परायण शरद आंबेकर यांचं काल्याचं कीर्तन होणार आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.